नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव विद्या मोरे. मी मोझरीवरून आलेली आहे. मला आहे ना म्हणजे सहा महिन्यापासून सारख्या उलट्या होत होत्या आणि मी आहे ना कार म्हणजे अकोल्याला दोन वेळ गेली आणि मला गॅस्ट्रोकॉपी सांगितली होती, कारण एवढा त्रास होता, म्हणजे भयंकर त्रास होता. पण गॅस्ट्रोकॉपी कराय म्हणजे करायची म्हणजे भीती वाटत होती. मग नंतर आमच्या शेजारी आम्हाला म्हणजे सरांबद्दल सांगितलं की बा साखरे सर आयुर्वेदिक औषध देतात. मग आम्ही म्हणजे त्या त्यांनी सांगितल्यानंतर मी इथं आली आणि इथं आल्याच्यानंतर आहे ना की फक्त एक आठ म्हणजे पंधरा दिवसाचं मेडिसिन घेतलं आणि पंधरा दिवसाच्या मेडिसिनमध्ये जेमतेम म्हणजे जवळपास सर्व म्हणजे जास्तीत जास्त उलट्या बंद झाल्या. आणि बंद झाल्याच्यानंतर त्याच्यानंतर मी औषध म्हणजे लगातार सुरू ठेवलं आणि सुरू ठेवल्याच्या नंतर आहे ना म्हणजे मला एकही उलटी झाली नाही आणि एकही त्रास झाला नाही. आणि जे अशक्तपणा होता ना माझा ते पण पूर्ण बंद झाला आणि जे अशक्तपणाही दूर झाला आणि जे उलटी होती ना तर ते माझी तीन महिन्यात तीन महिन्याच्या जवळपास पूर्ण उलटी बंद झाली आणि मेडिसिस मेडिसियम कमी करण्यात आलं आणि माझा आजार थोडा थोडा बंद होत आला आणि जेमतेम पूर्णच बंद झाला आणि संपला.
धन्यवाद मॅडम.